नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. कर्तव्यदक्ष, प्रामाणिक व जनतेच्या हितासाठी सदैव तत्पर असलेल्या खानापूर VITA तालुक्याचे तहसीलदार योगेश्वर टोंपे यांनी भर पावसात शेतकऱ्याचा अनेक वर्षाचा रखडलेला प्रश्न एका दिवसात मार्गी लावत शेतकरी वर्गाचं मन जिंकलंय. खानापूर तालुक्यातील मौजे पंचलिंगनगर येथे गेल्या अनेक वर्षांपासून दोन शेतकऱ्यांमध्ये पाईपलाईन नेण्यावरून सुरू असलेला वाद तहसीलदार टोंपे यांच्या थेट हस्तक्षेपामुळे अखेर मिटलाय. या प्रकरणात ज्या शेतातून पाईपलाईन जाणार होती त्या शेतकऱ्याला योग्य मोबदला मिळावा यासाठी काम वर्षानुवर्ष अडलं होतं. मात्र तहसीलदार टोंपे यांनी पंचलिंगनगर पोलीस पाटील गिरीदेव पाटील यांच्यासह पावसाची पर्वा न करता स्थळ पाहणी केले. दोन्ही शेतकऱ्यांशी संवाद साधून कायदेशीर मार्गदर्शन करत आणि दोन्ही बाजूंना न्याय देत हा वाद संपुष्टात आणलाय. परिणामी रखडलेले पाईपलाईनचे काम एका दिवसात सुरू झाले तर शेतकरी वर्गातून समाधान व आनंद व्यक्त करण्यात आलाय. यावेळी ग्राम महसूल अधिकारी तलाठी संतोष शिंदे व ग्राम महसूल सेवक भास्कर गुरव उपस्थित होते. तालुक्यातील अनेक रस्ते, ई पीक पाहणी, विद्यार्थ्यांचे दाखले तसेच इतर शासकीय कामे जलद व पारदर्शक पद्धतीने करून दाखवणारे तहसीलदार टोंपे हे जिल्ह्यातील सर्वोत्कृष्ट तहसीलदार पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तहसील कार्यालय VITA येथे त्यांनी सुरू केलेली शिस्तबद्ध बैठक व्यवस्था सर्वसामान्य नागरिकांसाठी सोयीची ठरत आहे. खानापूर VITA तालुक्याला असा कर्तव्यदक्ष अधिकारी लाभल्याने जनतेतून आपल्या तहसील कार्यालयाला राज्यात अव्वल स्थान मिळो अशा आशावादी भावना व्यक्त होत आहेत. Ramesh Jadhav, seven star news, Vita.